Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
आपला महाराष्ट्र हा भागवत धर्माचा आहे, एका पुरोगामी विचाराचा आहे, वारकरी पंथाचा आहे. परंतु हे जो स्टेज असतं त्यामध्ये राजकारण करण्याचा कार्यक्रम ह्या काही गुंड प्रवृत्ती करत असतात आणि थोरात साहेबांसारख्या एका सभ्य, सर्जन आणि शुद्ध भावनेने समाजामध्ये काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी हे जे वातावरण झालेलं आहे ते अतिशय निषेध करणार आहे आणि म्हणून आम्ही सर्व महिला या ठिकाणी आलेलो आहोत.
काय वाटतंय ज्यांना जे नथुराम गोडसेची अ, भाषा वापरली गेली त्याविषयी काय वाटतं?
आता नथुराम गोडसेंनी काय केलं याची सर्वांना कल्पना आहे. महात्मा गांधींसारख्या निशस्त्र अशा माणसाची हत्या नथुराम गोडसे आणि त्यांच्या विचाराने केलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की अशी ही जी भावना आहे ही अतिशय वाईट अशी भावना आहे आणि एका बाळासाहेब थोरातांसारख्या महाराष्ट्रातील आणि काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याला या स्टेजवरनं अशी भाषा वापरणं हे अतिशय दुष्कृत्य आहे आणि त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आज हा शांती मोर्चा निघालेला आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.